यांच्या माध्यमातून
माझा तुम्हाला इथे एवढाच प्रश्न आहे, तुम्ही पहिली शिवसेनेची मारामारी कधी केली?
पहिली
मारामारी ज्याला आपण म्हणतो ना,
मला वाटतं आपला जन्म सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठीच या कार्यकर्त्यांचा जन्म झाला.
यांनी फार मारामाऱ्या केल्यात.
आणि त्यावेळेला मला वाटतं संघर्ष हा आपल्या पाचवीला पूजलेला आहे आणि मला वाटतं सर्व कार्यकर्ते ह्या मशिनीतूनच तयार झालेले आहेत. आणि हे करत असताना ह्या कार्यकर्त्या ते हा जो प्रवास झाला हे चार अक्षरामुळेच झाला. आणि असंख्य आपल्याबरोबर काम करणारे जे शिवसैनिक आहेत आज त्या कुठल्या पदाची अपेक्षा न करता त्या ठिकाणी आपल्यासाठी दिवस रात्र, मग कोणाला नगरसेवक, कोणाला आमदार असेल, कोणाला खासदार असेल, हे काम करण्याची संधी ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यामुळे कुठलीही अपेक्षा न ठेवता हे रात्रंदिवस करत असतात. म्हणून आमच्यासारखे एक सामान्य कार्यकर्ते आज इथपर्यंत येऊन ठेवलेले आहेत.